आणि प्रभाग क्रमांक 6 या दोन्ही प्रभागाच्या मध्यभागी आयोजित आज प्रचारसभेस उपस्थित आमचे नेते, राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित तथा बाळासाहेब कदम, ज्यांनी आता मगाशीच मनोगत व्यक्त करून पुढच्या सभेला गेले ते खासदार विशालदादा पाटील, माजी आमदार आमचे नेते विक्रमसिंह दादा सावंत, आदरणीय जमदाडे साहेब आणि प्रभाग क्रमांक 5 म्हणून जे उभे आहेत, ज्यांच्या हातात खरोखर आपण या प्रभागाची जबाबदारी देणार आहोत, ते विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष, विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांनी स्वतःचा सामाजिक कार्याचा एक वेगळा ठसा शहरामध्ये उभा केला, तसे ॲडव्होकेट युवराज उर्फ बाळ निकम, त्याचबरोबर या प्रभागाच्या दुसऱ्या उमेदवार ज्या डॉक्टर लालू हैदराबादे यांच्या भगिनी आहेत, जे सतत सामाजिक कार्यामध्ये आपल्यासमोर सहभागी असतात, त्या सौ हयात बी कासिम गौंडी आणि प्रभाग क्रमांक 6चे आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, खरं तर बाळासाहेब सर्वात जास्त नगरपालिकेच्या विरोधात आंदोलनं कुणी केली असतील तर ते रेकॉर्ड होईल विक्रम ढोणेनी केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे नेहमी लोकांच्या प्रश्नासाठी धडपडणारा, नेहमी नगरपालिका किंवा प्रशासनाच्या विरोधात आपलं मत व्यक्त करणारा ते प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार, जे रासप युतीचे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह कपबशी आहे, असे आमचे मित्र विक्रमसिंह दादासो ढोणे. त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या भगिनी ज्या हात चिन्हावरती 6मध्ये उभ्या आहेत त्या मनीषा सचिन माने. हे सगळे उमेदवार बाळासाहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मधून आलेली नावं आहेत, म्हणजे लोकांवर लादलेले उमेदवार नाही आहेत. केवळ तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आता ज्येष्ठ इथं लवटे काका इथं आहेत, त्यांचीही आम्ही संमती घेतली होती, बऱ्याच ज्येष्ठ लोकांची, शौकत चाचांची संमती घेतली होती, हैदराबादी काकांची संमती घेतली होती, माने पाटील साहेबांची संमती घेतली होती, सगळ्यांची संमती घेऊन आम्ही हे उमेदवार ठरवलेले आहेत. दादांनी या प्रभागाचे सगळे सर्वे केले. मागच्या वेळेसही नगरपालिकेची निवडणूक झाली, प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेसच्या दोन्ही उमेदवाराला भरघोस मतांनी तुम्ही निवडून दिलं, परंतु दुर्दैवानं प्रभाग क्रमांक 5 मधून काँग्रेसकडून उभा असणारे आमचे इक्बाल उर्फ पट्टू भैया गौंडी यांनी काँग्रेसचं नेतृत्व मान्य केलं होतं, विक्रमदादांचं नेतृत्व मान्य केलं होतं, विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती. परंतु कोरोनाचा दुर्दैवी काळ आदरणीय विक्रमदादांच्या आमदारकीच्या काळामध्ये आला होता, त्यावेळेस पट्टू भैयांचा दुर्दैवी अंत झाला आणि नंतर त्यांच्या अंतानंतर पोटनिवडणूक झाली. त्यावेळेस सुद्धा बाळासाहेब आम्ही सगळ्यांना विनंती केली की ही काँग्रेसच्या चिन्हावरती पट्टूभैया इथं निवडून आले होते, पट्टूभैयांचा अंत झालेला आहे, तर ही काँग्रेसची जागा आहे, तर काँग्रेसच्या चिन्हावर आपण त्यांच्या चिरंजीवाला आपण बिनविरोध करूया, अशा पद्धतीचा प्रस्ताव दादांनी मांडला. परंतु काही लोकांच्या हट्टामुळं ती निवडणूक मुद्दामून लादण्यात आली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तो एबी फॉर्म जो पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून फॉर्म ठेवलेला असतो, तो फॉर्म त्यांच्या हातात द्यायचं सुद्धा व्यवस्था केली होती की तुम्ही काँग्रेसच्या चिन्हावर उभा राहा. परंतु काही लोकांच्या हट्टामुळं ज्या प्रभागानं काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं होतं आणि त्याच्या वारसाला आपण काँग्रेस पक्षाकडून उभं करत होतो, अगदी बिनविरोध करत होतो, अशा पद्धतीचं धोरण होतं. परंतु त्यावेळेस काही लोकांच्या हट्टामुळं त्यांचे चिरंजीव त्यांच्या बाजूने दुसऱ्या चिन्हावरती उभारले. तरी सुद्धा लोकांनी काँग्रेस पक्षालाच न्याय दिला, त्यांच्या चिरंजीवाचा सुद्धा तुम्ही पराभव केला. कारण चांगल्या विचाराची माणसं आपण आहात. काय चाललंय काय नाही हे सगळ्यांना समजतंय. आता जनता वेडी राहिलेली नाही आहे, कुणाच्या एकाही हुकुमशाहीला इथं बळी पडणारी जनता राहिलेली नाही आहे. प्रत्येकाच्या सदविवेक बुद्धीनं प्रत्येक जण मतदान करतोय, त्याला सगळं कळतंय, चांगलं काय वाईट काय कळतंय. अगदी तुम्हाला विधानसभेची 2019ची आता परवाची निवडणूक झाली, परवाच्या निवडणुकीत सुद्धा जत शहरानं विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे बाळासाहेब. अगदी 50-50% दोन्ही उमेदवारांना मतदान झालेलं आहे. आणि लोकसभेमध्ये तर विशालदादांना 2000 मतांचं मताधिक्य मिळालं. म्हणजे सांगायचं कारण हे की हे आपल्या काँग्रेस धार्जिनी विचारसरणीचे किंवा पुरोगामी विचारसरणीचे इथले सगळे मतदार आहेत, जतवासी आहेत. आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा का ही महत्वाची निवडणूक आहे? कारण येणारी निवडणूक ही पुढच्या 5 वर्षाचं भविष्य ठरवणारी किंवा पुढचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. तुमच्या मनामधला जो विचार आहे, तुमच्या मनामध्ये जे आहेत विचार, आज मगाशी मुफ्ती साहेबांनी फार चांगलं सांगितलं, किती जातीवादी रंग आलेले आहेत बघा. निवडणूक आली की फक्त जातीवादी रंग आणले जातात, विकास कामावर कुणीही बोलत नाही. अरे आज आम्ही तुमच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या व्हिजन पोच केलेला आहे. माझी सगळ्याला कळकळीची विनंती आहे, वेळ काढा, वेळ काढा आणि हे व्हिजन व्यवस्थित वाचून काढा. तुम्हाला समजल की काय करू शकतात आणि काय शक्य आहे. जे शाश्वत आहे तेच तुम्हाला दाखवलेलं आहे, जे हवाई स्वप्न तुम्हाला दाखवलेलं नाही, शाश्वतच स्वप्न दाखवलेले आहे. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आम्ही काम घेऊन आलेलो आहे, तुमच्या दारापर्यंत तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही वाचायचं आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे की येणाऱ्या 2 तारखेला सगळे उमेदवार तुमच्या समोर आहेत, पुढचे उमेदवार तुमच्या समोर आहेत, तुम्ही घरात बसून तुलना करा. प्रत्येकाच्या मनात निर्धार झालेला आहे, मला माहित आहे. कारण या प्रभाग क्रमांक 6 आणि 5 मध्ये फिरताना एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की तुम्ही सगळे मिळून घरातून बाहेर पडून अगदी सगळ्यांना प्रोत्साहित करत होता की मतदान करा काँग्रेसला, रासपाला मतदान करा. अहो, मी सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. बाळासाहेब, आपण मला मार्केट कमिटीची सभापती म्हणून काम करायची संधी दिली, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्केट कमिटीचं काम करायला आलो. आता 2.75 वर्ष झालं काम करतोय, परंतु तरी सुद्धा आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागितली, आपणही माझ्या उमेदवारीवर, माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली. बाळासाहेब, या जत शहरामध्ये मी जरी 3 पिढ्याचा माझा राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा जरी असला तरी त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणूनच राहिलेलो आहे. मी वयाच्या 15व्या वर्षापासून, विद्यार्थी दशेपासून आदरणीय स्वर्गीय अशोकदादांच्या विचाराचा वारसाच चालवत आलेलो आहे. फक्त त्यांच्या हाडाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आलोय. कारण माझं सगळं बालपण, अगदी शालेय जीवन, कॉलेजचं जीवन, महाविद्यालयीन जीवन सगळं इथं गेलेलं आहे. मी लवटे डॉक्टरांच्या घरात, त्यांच्या चिरंजीवावर इथं सगळं माझ्या या घरात बालपण गेलेलं आहे. रियाज इथं माझा मित्र आहे, त्याच्या घरात बालपण गेलेलं आहे. इम्तियाज महातच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे. इथं परवा पण सांगितलं मी, सतीश शाळेच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे. मला इथले प्रश्न माहीत आहे. तो लहानपणापासून मी सगळ्यांच्यात वावरलेलो आहे. ह्या गल्लीबोळातून मी सायकल घेऊन फिरलेलो आहे, मी मोटरसायकलवर फिरलेलो आहे, चालत सगळीकडे फिरत होतो. मला इथली सगळ्या लोकांची मानसिकता माहीत आहे. इथं कधीही जात येत नव्हती, परंतु या गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून आपल्या इथं सगळ्यांच्या मध्ये जात पेरली गेलेली आहे. ते डोक्यातून काढा. आपण सगळ्यांचं ग्रामदैवत चिंगी बादशाह आहे. चिंगी बादशाला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. आज यल्लमा देवीच्या यात्रेला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. अभिमानाने सांगावं लागतंय की आम्ही गुन्ह्या गोविंदानं चांगलं राहतोय. आमच्याकडे भलं खाय प्यायला कमी आहे, परंतु आमच्या डोक्यात हे भूत नाही आहे. तुम्ही अजूनही पेरू नका. अरे विकास कामावर बोला. 100% तुम्ही विजन मांडले, मांडा. आमचं विजन पण आम्ही मांडलेलं आहे, परंतु शाश्वत आहे, जे करू शकतो ते आहे. आमदारांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. आता एक गोष्ट जाता जाता तुम्हाला आठवण करून देतो. मागच्या वेळेस यल्लमा देवीची यात्रा झाली, त्यावेळेस ते आमदार होते. एक पालखी मार्ग आहे जतमधून जाणारा, जो मारुती मंदिरपासून, पाटील मळ्यापासून तो यल्लमा देवीला जातो. आमदार साहेबांनी फार चांगलं अगदी त्या मंदिराजवळ गाड्या लावल्या आणि आमदार साहेब म्हणले, हा पालखी मार्ग मला बघायचा आहे. आणि सगळ्या अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी घेऊन त्या पालखी मार्गावरून पायस्थ होऊन त्या मंदिरापर्यंत गेले आणि म्हणले, पुढच्या यात्रेपर्यंत, पुढच्या यात्रेपर्यंत हा सगळा रस्ता मी करतो, पालखी मार्ग करून दाखवतो म्हणून सांगितलं. हा शब्द तुम्हीच दिला होता. आत्ता येणाऱ्या 15 तारखेला यल्लमा देवीची यात्रा आहे, करून दाखवा, करून दाखवा. होणार नाही फसवे आश्वासनं देऊ नका, देवाला तर फसवू नका. आमची श्रद्धा आहे हो, आमची श्रद्धा आहे. आमच्या श्रद्धेशी खेळू नका, आमच्या भावनेशी खेळू नका. मला एक तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती आहे, तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी माझ्यासाठी जागा असेल, तिथं जाऊन विचार करा. मनाच्या कोपऱ्यात तुमच्या जागेला मोकळं करा आणि येणाऱ्या 2 तारखेला मला असू दे किंवा माझ्याबरोबर उभे असणाऱ्या सर्व उमेदवारांना असू दे, हात असू दे, कपाशी असू दे, काँग्रेस आणि रासपा आघाडीच्या या सर्व उमेदवारांना विजयी करा. मी सगळ्यांना विनंती करतो, खरोखर विचार करून मतदान करा आणि विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.